ईडीने विनोद खुटे आणि त्याचे सहकारी जे आहेत त्यांना Blue Corner Notice जारी केलेली आहे. एकाहत्तर कोटी रुपयांची मालमत्ता पोलिसांनी जप्त केलेली आहे. आमचा तपास जवळपास पूर्ण झालेला आहे आणि यामध्ये आम्ही चार्जशीट फाईल करतोय. ईडी पण लवकरच चार्जशीट यामध्ये फाईल करेल. पत्रकार परिषद पण पुण्यामध्ये घ्यायचं आपण नियोजन करतोय. धाडसानं पुढे येतील, जे कंप्लेंट करतील त्यांचे पैसे मिळतील, बाकीच्यांना काही मिळणार नाही. नमस्कार, मी Adv Vikas Shinde. आर्थिक गुंतवणुकीवर दामदुप्पट परतावा देण्याचा आमिष दाखवून करोडो रुपयांना लोकांची फसवणूक केल्यासंदर्भातलं जे व्ही I P S नावाची जी कंपनी आहे आणि त्याचा जो मालक आहे विनोद खुटे, या संदर्भातल्या सुरुवातीपासून जे काय प्रकार घडत होते, म्हणजे दोन हजार वीसपासून आम्ही त्याला ओळखतो. दोन हजार वीसपासून ते आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे जवळपास पाच वर्षाचा काळ लोटलेला आहे. आणि हे सर्व पाच वर्षाच्या काळामध्ये सुरुवातीपासून आजपर्यंत आम्ही लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये पैसे गुंतवू नका इथपासून ते पैसे कसे तुमचे परत घ्यायचे इथपर्यंतचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. मी या ठिकाणी स्पष्ट करतो की वैयक्तिक आमचा आणि विनोद खुटेचा कुठलाही वाद नाही, आम-, आमचा कुठलाही संबंध नाही आहे. फक्त आमच्या लोकांचे, आपल्या लोकांचे पैसे फसवणूक करून घेतलेले आहेत आणि परत देण्यास टाळाटाळ केल्यामुळं, त्याचबरोबर हे सगळे पैसे घेऊन दुबईला पळून गेल्यामुळं आत्ता लोकांची अवस्था आत्महत्या करण्यापर्यंत झालेली आहे. बऱ्याच लोकांना अटॅक आलेले आहेत, बऱ्याच लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे, कोणाला बिझनेस करायचा होता तर बिझनेस करू शकलेले नाही आहेत, अनेक गोष्टी झालेल्या आहेत. त्या संदर्भात आपण इथून मागं पण बोललेलो आहे. कितीतरी लोकांनी कर्ज काढून पैसे दिलेले आहेत, पैसे तर गेलेले आहेत पण कर्जाचे हप्ते पण आज त्यांना भरायचे वांदे झालेले आहेत. त्याचबरोबर काही महिलांनी स्वतःच्या विनोद खुटेच्या स्वतःच्या गावातल्या महिलांनी गळ्यातलं सोनं मंगळसूत्र गहाण ठेवून ते पैसे जे आले ते पैसे विनोद खुटेच्या भरती केले आणि आज विनोद खुटे दुबईला पळून गेलेला आहे. अगदी निर्लज्जपणे हा माणूस आजही लोकांना अजून आशा दाखवतोय, अजून नवीन नवीन कुठल्या तरी स्कीम आणतोय आणि लोकांना सांगतोय की ये, ये बहुत बढिया है, ऐसा करेंगे वैसा करेंगे. माझी ह्या विनोद खुटेला विनंती की अशा पद्धतीने लोकांची फसवणूक करणं ब-, बंद करावं. पैसे देण्याचा कुठलाही उद्देश ह्या व्यक्तीचा नाही आहे. लोकांची अक्षरशः चेष्टा करण्याचा प्रकार सुरू आहे आणि यामध्ये तपास अधिकार, तपास यंत्रणा जी असतील त्यांनी पण जेवढ्या पद्धतीनं स्ट्रिक्ट ॲक्शन या संदर्भात घेणं गरजेचं होती घेतलेली नाहीये. त्यांची पण चूक नाहीये. लोकां-, लोकांनी पण त्यांच्यापर्यंत अजून अप्रोच झालेले नाहीत. लोकांना अजून पण आशा आहे, मला कमाल वाटते लोकांची पण, की अजून पण लोकांना ही भाबडी आशा आहे की हा व्यक्ती आपल्यासाठी देव माणूस आहे आणि हा आज नाही तर उद्या परत येणार, आमचे पैसे येऊन देणार. इतक्या ही आशा या सगळ्या गुंतवणूक करणाऱ्या लोकांना आहे. म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो की आजपर्यंत आर्थिक गुन्हे खूप प्रकारचे पाहिलेले आहेत, परंतु इतके इनोसंट लोक मी आजपर्यंत कुठं पाहिलेले नाहीत. म्हणजे एवढं सगळं करोडो रुपये घेऊन हा व्यक्ती पळून गेलेला आहे, प्लॅन करून पळालेला आहे. असं पण नाही की चुकून गेला आणि तिकडं अडकला आहे. प्लॅन करून तुमचा रुपया ना रुपया तो दुबईला घेऊन गेलेला आहे आणि तरीही आपल्याला जर आशा असेल की हा व्यक्ती आज नाही उद्या येऊन आपल्याला पैसे देईल, माझं तर म्हणणं आहे की देव म्हणून देवाला पण तुम्ही पूजू नका, देव म्हणून तुम्ही विनोद खुटेचा फोटो घरात लावा. कारण की देवावर विश्वास आपण एवढा ठेवतो, एवढा आंधळा विश्वास आपण फक्त जगात कोणा ठेवत असतो तर देवावर ठेवतो. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही विनोद खुटेचा फोटो घरात लावा, हरकत नाही. पण ज्या लोकांना असं वाटतं की विनोद खुटेचं काही खरं नाही आणि आपल्याला कायदेशीर मार्गाने हे पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्या लोकांसाठी खास हा व्हिडिओ माझा. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं की दोन हजार तेवीसमध्ये ईडीने भारतीय उद्योग पोलीस स्टेशन जे आहे पुण्यामध्ये त्या ठिकाणी एफ आय आर रजिस्टर केलेला आहे. विनोद खुटे असेल, विनोद खुटे सोबतची जी चार पाच लोक डायरेक्टर म्हणून होती त्यांच्या गुन्हा दाखल केलेला आहे. या संदर्भातला तपास पुणे शहर पोलिसांचं जे आर्थिक गुन्हे शाखाचं युनिट आहे त्यांच्याकडे हा तपास देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ईडी सेपरेट तपास स्वतःचा करत आहे. जवळपास मला वाटतं एफ आय आर होऊन जवळ दोन वर्ष पूर्ण होतील. दोन वर्षामध्ये तपास कुठपर्यंत आला आहे या संदर्भात आपल्याला कुठलीही माहिती नाही आहे. आणि लोकांची मला वेगवेगळ्या राज्यातून फोन येतात, फक्त महाराष्ट्राचं नाही आहे, गुजरात असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, ओडिसामधून फोन आलेत. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची गुंतवणूक या कंपनीमध्ये आहे. हा व्यक्ती जो आहे तो अधूनमधून मीटिंग घेतोय व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आणि लोकांना आश्वासन देतोय की आपण खूप चांगलं करणार आहे, आपण अजून परत नवीन स्कीम काढतोय, वेव नावाची कुठली तरी स्कीम नवीन काढलेली आहे आणि त्या माध्यमातून लोकांना गंडवायचा कार्यक्रम सुरू आहे. असे अनेक लोक आहेत की जे लोक मला फोन करतात आणि सांगतात की आम्हाला पैसे मिळाले पाहिजे, कायदेशीर माध्यमातून कोर्टातून मिळाले पाहिजे, यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा. या संदर्भात माहिती घेण्यासाठी किंवा या संदर्भातली परिस्थिती काय आज तपासाची, जो एफ आय आर ईडीने रजिस्टर केलेला आहे त्या ईडी त्या तपा त्या ईडीच्या तपासामध्ये प्रगती कुठपर्यंत आलेली, काय सिच्युएशन आहे हे माहिती करून घेण्यासाठी आणि लोकांच्या विनंतीवरून मी मागच्या चार पाच दिवसांपूर्वी पुणे शहर पोलिसांची जी आर्थिक गुन्हे शाखा आहे, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, त्यांच्याकडे मी गेलो होतो. या केसचे जे तपास अधिकारी आहेत, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत ते, त्या मॅडमला मी भेटलेलो आहे आणि त्यांना बेसिक या संदर्भातली काय तपासाचं जे काय प्रगती आहे ते विचारलेली आहे. त्यांनी मला हे सांगितलेलं आहे की या या केसमध्ये आम्ही लवकरच चार्जशीट फाईल करतोय, आमचा तपास जवळपास पूर्ण झालेला आहे आणि यामध्ये आम्ही चार्जशीट फाईल करतोय. ईडी पण लवकरच चार्जशीट यामध्ये फाईल करेल. आणि हे करत असताना आम्ही खूप लोकांचे स्टेटमेंट घेतलेले आहेत, आम्ही तपास खूप लोकांचा झालेला आहे आणि जवळपास एकाहत्तर कोटी रुपयांची मालमत्ता जी आहे V I P S company आणि विनोद खुटे संदर्भात जी कंपनी जी प्रॉपर्टी आहे, जी मालमत्ता आहे, त्यातली एकाहत्तर कोटी रुपयांची मालमत्ता पोलिसांनी जप्त केलेली आहे आणि लवकरच या संदर्भातला चार्जशीट कोर्टामध्ये फाईल होते आहे. मी इथून मागं पण आपल्याला ज्या गोष्टीबद्दल सांगत होतो की एकाहत्तर कोटी रुपयामधून हा जो एम पी आय डी कायदा आहे, एम पी आय डी कायदा लागू झालेला आहे या केसमध्ये. यामध्ये जो जे लोक इन्व्हेस्टमेंट ज्या लोकांनी केलेलं असेल त्यांचे इन्व्हेस्टमेंटचे नुकसान होऊ नये यासाठी हा स्पेशल कायदा महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे. आणि या कायद्याच्या माध्यमातून आता ही केस रजिस्टर ही केस ह्या काय एम पी आय डी कायद्यामध्ये आलेली आहे आणि त्यामुळे हे जे पैसे, हे जी प्रॉपर्टी आहे एकाहत्तर कोटी रुपयाची, या एकाहत्तर कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीमधून तुमचे जे काही पैसे तुमचे असतील ते पैसे देण्याची तजवीज ते अधिकार कोर्टाला आहेत, पोलिसांना आहेत. आणि त्यामुळंच मी जे आत्तापर्यंत तुम्हाला सांगत होतो की तुमचं जर कोर्टामध्ये क्लेम असेल तर तुम्हाला या माध्यमातून पैसे मिळू शकतात. आणि आता ही ती वेळ आलेली आहे, म्हणजे बरीचशी लोक अजून त्याकडे कंप्लेंट करायला वगैरे गेलेले नाहीत आणि त्यामुळं मग उद्या जर कंप्लेंट करायची वेळ आली किंवा पैसे मागायची वेळ आली तर कोर्टामधून तुम्हाला पैसे मिळू शकत नाहीत. आणि याच माहितीसाठी मी हा व्हिडिओ आजचा बनवतोय. आता ज्यावेळेला चार्जशीट कोर्टामध्ये फाईल होईल, चार्जशीटला मराठीमध्ये आरोपपत्र म्हणतात, म्हणजे पोलिसांना तपासामध्ये या व्यक्तीस विरोधात किंवा जे सहकारी जे साथीदार आहेत त्यांच्या विरोधात योग्य पुरावे सापडलेत केस चालवायला आणि त्यानंतर मग चार्जशीट फाईल होते. जर समजा माझे व्ही I P S कंपनीकडे मी पाच लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि उद्या जर चार्जशीट फाईल झाल्यानंतर जर मी माझं त्यामध्ये साक्षीदार म्हणून स्टेटमेंट असेल, मी जर त्यामध्ये कंप्लेंट केलेली असेल की अशा अशा पद्धतीने मी पैसे दिले आणि त्यानंतर माझी आर्थिक फसवणूक झालेली आहे, हे जर चार्जशीटमध्ये माझ्या नावाने जर स्टेटमेंट त्यामध्ये असेल तर मी या कोर्टामध्ये अर्ज करू शकतो आणि हे पुरावे कोर्ट त्या अर्जासोबत देऊ शकतो की कशा पद्धतीने कुठल्या बँकेला किती पैसे आपण आपल्या अकाउंटमधून किंवा कशा पद्धतीने या यांच्याकडे आपण ट्रान्सफर केलेले आहेत, अशा पद्धतीचा आपण अर्ज करू शकतो आणि कोर्टाला सांगू शकतो की जे काय पैसे आहेत आमचे व्हेरिफिकेशन करून आपण हे पैसे आम्हाला परत करावेत, अशा पद्धतीचा अर्ज आपण करू शकतो. जे मी आपल्याला मागं पण सांगितलेलं आहे. कोर्ट यामध्ये आपली जी बँक आहे, ज्या बँकेतून आपण पैसे ट्रान्सफर केलेले आहेत त्या बँकेच्या मॅनेजरला नोटीस काढतं. नोटीस काढून कोर्ट विचारू शकतं की हे जे अमाऊंट ज्या तारखेची किंवा ही जी अमाऊंट आहे ही या तारखेला या अकाउंटमधून या अकाउंटला गेलेली आहे का, हे फक्त व्हेरिफिकेशन करून सांगा. बँकेचे मॅनेजर तुमच्या व्हेरिफिकेशन करतात आणि कोर्टाला रिपोर्ट देतात की हो, अशा अशा पद्धतीने हे या तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्या अकाउंटमध्ये आरोपीच्या. आपलं जे कोर्ट असणार ते कोर्ट आरोपीची जी बँक असेल त्या बँकेच्या मॅनेजरला आदेश देतं की या या तारखेचे जे पैसे या अकाउंटमधून आपल्या अकाउंटमध्ये आलेले आहेत त्या अकाउंटचे पैसे परत त्याच अकाउंटला ट्रान्सफर करण्यात यावेत, अशा पद्धतीचे स्पष्ट आदेश कोर्ट देतं. आणि त्यामधून जर तुमचं जर स्टेटमेंट ह्या चार्जशीटमध्ये असेल, तुमचा जर क्लेम या चार्जशीटमध्ये असेल, तुमचं जर स्टेटमेंट या चार्जशीटमध्ये घेण्यात आलं असेल तर आणि तरच तुम्ही अर्ज करू शकता. उद्या जर चार्जशीट फाईल झाली आणि तुम्ही जर आलात कोर्टामध्ये आणि माझे अशा अशा पद्धतीने पैसे आहेत आणि मला पण पैसे रिटर्न करा, रिटर्न होणार नाहीत. कारण की या चार्जशीट नंतर तुम्ही तुमच्याकडे तुमचे पैसे तिकडे आहेत या संदर्भातला कुठलंही तुमचं तुम्ही आवाज उठवलेला नाही, तुम्ही पोलिसांपर्यंत अप्रोच झालेले नाहीत, त्यामुळे त्या गिनतीमध्ये तुम्हाला धरलं जाणार नाही. हे तुम्ही एक अत्यंत गांभीर्याने लक्षात घ्या. अनेक वेळा आपण इतकं जीव तोडून सांगतोय पण लोकांना अजूनही का कळत नाही हा मोठा प्रश्न आहे. तपास अधिकाऱ्यांचं तपास अधिकाऱ्यांना पण हे मी सांगितलं की मॅडम हा व्यक्ती इतकी केस दाखल दाखल असून पण अजूनही ऑनलाईन येतोय, अजूनही लोकांबरोबर चर्चा करतोय, अजूनही नवीन नवीन स्कीम लोकांना सांगतोय. तर मॅडमचं मॅडमचं पण हे म्हणणं होतं की आपण लोकांना सांगून सांगून थकून गेलोय, लोकांना का कळत नाही हा प्रश्न त्यांना पण पडलेला आहे आणि मला पण पडलेला आहे की एवढं सगळं सांगून पण तुम्हाला का वाटतं की हे हा व्यक्ती परत तुम्हाला येणार आहे आणि पैसे देणार आहे. त्यामुळे मला ह्या निमित्ताने ह्या व्हिडिओच्या सांगायचं आहे की हा चान्स तुमचा शेवटचा आहे. आत्तापर्यंत मी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं ते सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो की हा ज्यांना पैसे परत पाहिजेत त्यांच्यासाठी हा शेवटची संधी आहे. जर तुम्ही चार्जशीटमध्ये जर तुम्ही स्टेटमेंट दिलं नाही, तुमचं जर ते त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलं नाही कशा पद्धतीने पैसे तुम्ही दिले, कसे इन्व्हेस्ट केले, काय झालं ते सगळं, तर तुम्हाला उद्या जाऊन कोर्टामध्ये पैसे परत मागता येत नाहीत. या केसमध्ये वैयक्तिक जर खूप खूप मोठ्या प्रमाणात जर इन्व्हेस्टमेंट असेल लोकांची, खूप लोकांची खूप मोठी यादी असेल, तर कोर्टाला हे पण अधिकार आहेत की कोर्ट कलेक्टर असतील किंवा तहसीलदार असतील त्यांना डायरेक्शन देऊ शकतात, ज्या ठिकाणी प्रॉपर्टी यांची जप्त केलेली, स्थावर मिळकत जी असेल तिचा लिलाव करण्यासंदर्भात तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, प्रांत असतील यांना आदेश कोर्ट देऊ शकतं. त्यातून जे काय पैसे येतील ते पैसे देण्याचे संबंधित लोकांना पैसे देण्याचे अधिकार कोर्टाला आहेत आणि या कायद्यानुसार ते करता येतं. म्हणजे महत्त्वाची गोष्ट यामध्ये काय आहे की प्रॉपर्टी पण जप्त आहे, त्याचबरोबर बँके बँकेमधले अकाउंट जे सील केलेले आहेत त्या अकाउंटमध्ये पण पैसे मिळालेले आहेत. नगरच्या अकाउ बँकेत काही पैसे मिळाले आहेत, काही सुरतच्या बँकेतले पैसे आहेत, काही पुण्यातल्या बँकेतले पैसे, असे मिळून म्हणजे अकाउंटचे काही पैसे आणि मिळकत जी काय जप्त केलेली आहे ते जवळपास एकाहत्तर कोटी रुपयाची केलेली. एकाहत्तर कोटी रुपयामध्ये खूप लोकांचे पैसे सहजासहजी मिळणार आहेत. मी आपल्याला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जनरली काय होत असतं की जनरली ज्यावेळेस अशा पद्धतीचे फ्रॉड होतात त्यावेळेला हे लोक पळून गेलेले असतात किंवा त्यांचं सगळं पैसे संपलेले असतात किंवा ते सगळं ढासळलेलं असतं. त्यामुळं मग कोर्टात केस जरी गेली तरी कोर्टातून ते वसुली करण्याला खूप अडचणी येतात, कारण की वसूल करायला करायचं काय, प्रॉपर्टी पण नसते, अकाउंटमध्ये पण पैसे नसतात. पण या केसमध्ये या केसमध्ये प्रॉपर्टी पण आहे, त्याचबरोबर अकाउंटमध्ये पण पैसे मिळालेले आहेत, जे अकाउंट आता सीज केलेले आहेत. त्यामुळे तुमचे पैसे मिळणं खूप सोपं आहे. आता मला खूप लोकांना विनंती करायची इच्छा राहिलेली नाही, परंतु ज्यांना वाटतं किंवा ज्यांनी मला फोन केलेत, महाराष्ट्रातल्या खूप ठिकाणचे लोक आहेत ज्यांना असं इच्छा आहे की आपण आपले पैसे आपल्याला परत मिळाले पाहिजे, कायदेशीर मार्गाने कोर्टातून मिळाले पाहिजे, ज्यांना विश्वास आहे आमच्या सांगण्यावरती, त्या लोकांनी आलं पाहिजे. आता मॅडमला ज्यावेळेस मी बोललो होतो की माझ्या आमच्याकडे खूप लोक आहेत, आम्हाला लोकांचे फोन येत आहेत, त्यांना या केस संदर्भातलं काही माहीत नाही, त्यांना स्टेटमेंट द्यायचं आहे, त्यासाठी काय केलं पाहिजे, कधी यायचं ते सांगा. तर मॅडमने मला सांगितलं होतं की दुसऱ्या केसचा तपास सुरू आहे, दहा तारखेपर्यंत त्यांना वेळ नाही, आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की दहा तारखेनंतर तुम्ही मला भेटा, मी तुम्हाला सांगते कधी यायचं, त्यानुसार लोकांना तुम्ही बोलून घ्या. तर आता पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मी परत त्या ऑफिसला जाणार आहे. किती तारखेला यायचं लोकांनी किंवा कशा पद्धतीने सगळी प्रोसिजर करायची या संदर्भात मी त्या तपास अधिकारी असतील त्यांच्यासोबत बोलणार आहे. एक पत्रकार परिषद पण आपल्याला ही जे सगळ्या लोकांची फसवणूक झालेली आहे या लोकांसोबत घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हा विषय महाराष्ट्रापर्यंत गेला पाहिजे, ईडीपर्यंत गेला पाहिजे, पोलिसांपर्यंत गेला पाहिजे. आणि ह्या लोकांच्या जे काही व्यथा आहेत, कशा पद्धतीने लोकांनी पैसे गोळा करून पैसे गुंतवले, वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख, एक कोटी, चार चार पाच पाच कोटी, म्हणजे नातेवाईकांचे पैसे गोळा केलेत. माझे वैयक्तिक माझे पैसे मी का जमा करतोच आहे, पण माझे मावशी असेल, आत्या असेल, मामा असेल, काका असेल, मावशी असेल, सगळ्यांकडून पैसे गोळा करून खूप लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. खूप लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. हे आता एक संधी आपल्याला की आपण यामध्ये गेलं पाहिजे. आणि ह्या काय व्यथा आहेत ज्या आपल्या जे काय व्यथा आहेत, आपल्या कशा पद्धतीने फसवणूक झाली हे समाजापर्यंत गेलं पाहिजे, महाराष्ट्रापर्यंत गेलं पाहिजे, यासाठी आपण एक पत्रकार परिषद पण पुण्यामध्ये घ्यायचं आपण नियोजन करतोय. आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मला ज्यावेळेस समजेल की अशा पद्धतीनं आपल्याला कोर्टामध्ये जायचं आहे, पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला जी कंप्लेंट करायची आहे किंवा स्टेटमेंट द्यायचे आहेत लोकांचे, तर त्या संदर्भात मी आपल्याला लवकरच कळवेल. हे लक्षात घ्या, मी पुन्हा परत सांगतो की ज्या लोकांना खरंच वाटतं की पैसे मिळाले पाहिजे, आपल्याकडे ह्या प्रकरणामध्ये मला असं दिसतंय की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडायचा कार्यक्रम बऱ्यापैकी सुरू आहे. म्हणजे खूप लोकांचा फोन येतो, खूप लोक म्हणतात आम्ही तयारी केली, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, पण नंतर ते लोक फक्त पुढं जे पुढं जो चालणारा व्यक्ती आहे, जो लढतोय, कंप्लेंट करतोय, त्याला फक्त फोन करून विचारत बसतात की काय झालं, कुठपर्यंत आलं, मिळाले का तुझे पैसे, हे झालं का, ते झालं का. तर असे कातडी बचाव उद्योग करून चालणार नाही. जे धाडसानं पुढे येतील, जे कंप्लेंट करतील त्यांचे पैसे मिळतील, बाकीच्यांना काही मिळणार नाही, हे या निमित्ताने मी सांगतो. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली की ईडीने आणि इकॉनॉमिक ऑफेन्स विंग जे आहे, आर्थिक गुन्हे शाखा, यांनी विनोद खुटे आणि त्याचे सहकारी जे आहेत त्यांना Blue Corner Notice जारी केलेली आहे. इंटरनॅशनल पोलीस जे असतं, जे एकशे पंच्याण्णव देश आहेत, ज्या एकशे पंच्याण्णव देशांची आपले संघटन आहे आंतरराष्ट्रीय लेवलला, तर या यांचं एक पोलीस असतं, इंटर इंटरपोल म्हणतात त्याला. इंटरपोलला सरकार कळवत असतं की अशा पद्धतीनं हा ह्या नावाचे व्यक्ती आम्हाला पाहिजेत किंवा ह्यांच्याबद्दलची आत्ता माहिती आम्हाला पाहिजे की ह्या ठिकाणी कुठे आहेत, कुठं कुठं राहत आहेत किंवा कशा पद्धतीची सगळी माहिती त्यांना पाहिजे असते. अशा पद्धतीची Blue Corner Notice विनोद खुटे आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध काढलेली आहे. लवकरच यामध्ये चार्जशीट फाईल होते. चार्जशीट फाईल झाल्यानंतर इंटरनॅशनली वॉन्टेड म्हणजे आंतरराष्ट्रीय पाहिजे असलेला आरोपी म्हणून विनोद खुटेची रेड कॉर्नर नोटीस जारी होणार आहे. आज ना उद्या विनोद खुटेला अरेस्ट होणार. विनोद खुटे आणि त्याचे सहकारी भारतातली जेलमध्ये असणार आणि त्यावेळेला हे जे एकाहत्तर कोटी रुपये आहेत, एकाहत्तर कोटी रुपयामधून जे कोर्ट देणार आहे त्यामध्ये तुम्ही पण असावं अशी माझी इच्छा आहे, प्रामाणिक इच्छा आहे आणि तुम्ही त्यामध्ये स्टेटमेंट द्यावं. मी परत सांगतो, मला काहीही देणं घेणं नाही आहे, माझा विनोद खुटेचा कुठलाही वाद नाही, माझा काही संबंध नाही, आमची फक्त एकदाच भेट झालेली आहे, आमचा कुठलाही वाद नाही, फक्त लोकांची फसवणूक केली आणि लोकांना परत पैसे मिळावेत यासाठी मी फक्त लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करायचा प्रयत्न करतोय आणि लोकांना कायदेशीर मदत आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, बाकी कुठलंही काही नाही. त्यामुळे हे सगळं लक्षात घ्या आणि आपण योग्य तो निर्णय घ्याल अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.